भीमाशंकर मार्फत सभासद ऊस उत्पादकांना गावोगावी साखर वाटप होणार. पारगाव, तालुका आंबेगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री माननीय दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार सभासद व ऊस उत्पादकांना प्रतिवर्षाप्रमाणे दीपावलीनिमित्त गाव व गटवार साखर वाटपाचं नियोजन केलं आहे. त्यानुसार शनिवार दिनांक चार ऑक्टोबर ते रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी दहा ते सायंकाळी चार या वेळेत वीस रुपये प्रति किलो दरानं गावोगावी साखर वाटप करण्यात येणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी दिली आहे. सभासद व ऊस उत्पादकांना भविष्याचा विचार व आधुनिक प्रणालीचा वापर करून स्मार्ट कार्ड वाटप करण्यात आलं आहे. नियोजित साखर वाटप तारखेला फक्त स्मार्ट कार्डद्वारेच साखर वाटप करण्यात येणार असल्यानं सभासद व ऊस उत्पादकांनी दिलेली स्मार्ट कार्ड सोबत आणणं आवश्यक आहे. चालू वर्षी साखरेचं वाटप कारखान्याचे भागधारक व गाळप हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये ऊस पुरवलेला आहे यांच्यासाठी राहील. त्यामध्ये दहा हजार रुपये त्यापुढील भाग रक्कम व ऊस उत्पादक ऐंशी किलो दोन फक्त भागधारक अथवा फक्त ऊस उत्पादक साठ किलो तीन भागासाठी दहा हजारपेक्षा कमी जमा रक्कम तसेच ऊस नाही पन्नास किलो. यावर्षी याप्रमाणे खालील तारखेनुसार विभागीय शेतकी गटांतर्फे गावोगावी दहा, वीस व पन्नास किलो पॅकिंगमध्ये साखर वाटपाचं नियोजन केलेलं आहे. शनिवार दिनांक चार रोजी पारगाव गटातील गावं, रविवार दिनांक पाच रोजी पारगाव गाव, निरगुडसर व जांबूत गटातील गावे, सोमवार दिनांक सहा रोजी निरगुडसर व पिंपरखेड गाव, कळंब व रांजणी गटातील गावं, मंगळवार दिनांक सात रोजी मंचर गटातील गावे, बुधवार दिनांक आठ रोजी मंचर व अवसरी खुर्द गाव व घोडेगाव गटातील गावं, गुरुवार दिनांक नऊ रोजी टाकळी हाजी व कवटे गटातील गावं, शुक्रवार दिनांक दहा रोजी टाकळी हाजी व कवटेगाव, करंदी, जातेगाव गटातील गावे, शनिवार दिनांक अकरा रोजी करंदी व जातेगाव गाव, भोरवाडी, निमगाव, सावा, नारायणगाव, ओझर गटातील गावं, रविवार दिनांक बारा रोजी भोरवाडी, निमगाव, सावा, नारायणगाव, खेड गटातील गावं आहेत. जे सभासद ऊस उत्पादक वरील नियोजित कालावधीत आपापल्या गावांमधून साखर घेऊ शकणार नाही त्यांना साखर सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर ते सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये साप्ताहिक सुट्टी गुरुवार सोडून कारखाना साईटवर सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वा वेळेत वाटप केली जाणार आहे. त्याशिवाय राहिलेल्या सभासद व ऊस उत्पादकांना सप्टेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शनिवारी कारखाना साईटवर सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत साखर वाटप करण्यात येणार आहे. गर्दी कमी करण्यासाठी गावोगावी साखर वाटपाचं प्रमाण विचारात घेऊन काही गावांमध्ये सलग दोन दिवस वाटपाचं नियोजन केलं असून सभासद व ऊस उत्पादकांनी साखर घेऊन जाण्याचं सहकार्य करावे असं आवाहन कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय प्रदीप वळसे पाटील यांनी केलंय. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, पुणे.